हम्म.
पुण्यतिथीच्या कथे शिवकथेनिमित्त आलेलो आहे. इथं भव्य असा जनसागर पाहून खूपच आम्ही भारावून गेलेलो आहे. जिकडे पाहावे तिकडे सगळे मंडप सर मंडप खचाखच भरलेले आहे व सर्व भक्तगणांचा जनसागर चहूकडे लोटलेला आहे.
हरिओम हरिओम. हे राहू द्या हातात. हम्म. हातात ठेवा. जय हरी. हम्म. देवाकडे द्या.
हं.
श्री शिवाय नमस्तुभ्यम. आज या ठिकाणी माऊलीदादांच्या पंचवीसाव्या रौप्य महोत्सवा समाधी सोहळ्याच्या निमित्तानं चालू असलेल्या अखंड हरिनाम सप्ताह तथा आंतरराष्ट्रीय कथा प्रवक्ते प्रदीपजी मिश्राजी यांच्या मुखारविंदून हा जमलेला लाखोच्या संख्येनं जो भाविक भक्त आहे हा अगदी तृप्त झालेला आहे. कारण माऊलीदादांच्या पुण्यस्मरणानिमित्त आणि सध्या जे त्याचे महंत महादेव महाराज यांच्या आशीर्वादानं हा सगळ्यांना आलेला योग आहे.
हम्म.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय माऊली दादा यांच्या रौप्य महोत्सवी सप्ते अखंड हरिनाम सप्त्यानिमित्त भूतो न भविष्यती अशी मराठवाड्यातील पहिली ही शिव महापुराण कथा याच देही याच डोळा आपण पाहत आहोत. आज या कथेचा उद्या कालच कीर्तन होईल. इतका समुदाय याआधी मराठवाड्यातील कोणत्याही तीर्थक्षेत्रावर जमलेला नव्हता. आदरणीय महादेव महाराज तात्या यांच्या कुशल मार्गदर्शनाने आज हा सोहळा आपल्याला याच देही याच डोळा पाहायला मिळत आहे. आपण आदरणीय दादाचे तर गुरुवर्य आहोतच, पण माऊली तात्याच्या या अथक परिश्रमामुळे हा आपल्याला सोहळा पाहता येत आहे. तरी आंतरराष्ट्रीय शिवपुराण महाकथेचे प्रवक्ते आदरणीय प्रदीपजी मिश्रा यांच्या या अमृतमय वाणीतून आपण पाहत आहोत, ऐकत आहोत. सफल झालेला हा सोहळा आपण पाहत आहोत. आदरणीय पुन्हा माऊली दादा चरणी साष्टांग दंडवत आणि आदरणीय तात्यांचे मनपूर्वक आभार.